पेण तालुक्यातील JSW कंपनीच्या फेज 3च्या विस्तारीकरणासाठी 22 ऑगस्ट रोजी जनसुनावणी होणार आहे. या जनसुनावणीला अनेकांनी पाठिंबा दर्शविला असून प्रशांत पाटील यांची प्रशांत अँड कंपनी, सिद्धेश पाटील यांची साईनाथ एंटरप्राइजेस, अमोल म्हात्रे यांची राजमाता कन्स्ट्रक्शन, मिलिंद पाटील यांची मनस्वी ट्रान्सपोर्ट, गणेश म्हात्रे यांची पायल एंटरप्राइजेस, अभिजित म्हात्रे, अमृत कुथे, देविदास कोठेकर, राहुल पाटील यांनी देखील आम्ही कंपनीसोबत असल्याचे सांगितले.
आज आम्हाला असं वाटतं सगळ्यांना की आज कंपनीच्यामुळे आपल्या सगळ्यांना इथं जो रोजगार मिळाला आहे आणि त्या रोजगाराची आज सगळ्यांना गरज आहे. आज कंपनीच्यामुळे वडखळ बाजारपेठ बोला, पेण बाजारपेठ बोला, या बाजारपेठात रोजी म्हणजे रोज करोडोची उलाढाल होते, ती या कंपनीच्यामुळे होते. आणि काही लोक म्हणजे असं पसरवतात की कंपनीमुळे आपलं आयुष्य खराब होते, हे होते, पण कंपनीच्यामुळे तुम्हाला घर तो आपली घरदार पण चालतात, हे पण त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे सगळ्या गोष्टी करून. उद्याच्या होणाऱ्या जनसुनावणीला आम्ही आज इथे असलेले सर्व कॉन्ट्रॅक्टर, आमचा सगळ्यांचा या कंपनीच्या जनसुनावणीला आम्ही कंपनीच्या सोबत आहोत, आमचा पाठिंबा आहे. आणि आमचं असं सगळ्या लोकांना आव्हान आहे की तुम्ही पण मोठ्या संख्येने कंपनीच्या सोबत या आणि कंपनीला पाठिंबा तुमचा दर्शवा. बस, आमचं अजून काही म्हणणं नाही.
नाव प्रशांत भीमराव पाटील आहे. मी गडबचा रहिवासी आहे. आमचं JSW company आहे, त्यामुळे आमचा उदरनिर्वाह चालू आहे. JSW company नसती तर आमचं उदरनिर्वाह नसतं चालू. आमचं आम्ही कुठे काय करत असतो आम्हालाच माहिती नसतं. तर आमचं आता JSW company आहे म्हणून आमचं सगळ्यांचं कामं चालू आहे, सगळ्यांचे व्यवस्थित उदरनिर्वाह चालू आहे. तर आता आमचं उद्या जनसुनावणी आहे, तर त्याला आम्ही आमचा पाठिंबा आहे.
कंपनीला आमचा 100% पाठिंबा आहे. मी गडबचा रहिवासी आहे. गडब गावात आणि माचेला खाडीत माझी स्वतःची जमीन होती, गेलेली आहे. आजपर्यंत मी सतत कंपनीला पाठिंबा देत आलो आहे, इथून पुढे पण आणि उद्या तर 100% जातीने जाणार मी आणि पाठिंबा देणार.
माझं नाव अमोल म्हात्रे, मी स्वतः गडबचा रहिवासी आहे. माझा फेज 3ला पूर्ण पाठिंबा आहे. गरज आहे, पुढच्या पिढीला नोकरी भेटायला पाहिजे. भरपूर CRS म्हणून भरपूर मदत झालेली आहे, कंपनीने केलेली आहे. भरपूर लोकांना नोकऱ्या भेटल्या आहेत मुलांना.
मी डोलवीचा रहिवासी मिलिंद भीम पाटील. आमचा आज 25 वर्ष उद्योगधंदा त्या कंपनीच्या जीवावर आहे आणि आम्ही उद्या पूर्ण, उद्या 22 तारीख आहे, उद्या पूर्ण सहकार्य करून कंपनीच्या पाठीमागे राहणार उभे. आमचा त्यांचा धारेश्वर वाहतूक संघटनेतर्फे त्यांच्याकडून आम्हाला पूर्ण पाठिंबा कंपनीला आम्ही देणार.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.